जळगाव शहरातील शिरसोली रोड येथील झुलेलाल वॉटर पार्कमध्ये होळी धमाका कार्यक्रमाला अतिशय उत्स्फूर्तपणे नागरिकांचा प्रतिसाद लाभला. जिल्ह्यातील शेकडो आबालवृद्धांनी संगीताच्या तालावर पर्यावरणपूरक रंगोत्सव साजरा करण्यात आला. या खान्देशातील एकमात्र मोठ्या असणाऱ्या झुलेलाल वॉटर पार्कमध्ये होळीनिमित्त पंचवीस रोजी होळी धमाका कार्यक्रमाची घोषणा करण्यात आली होती. यात गीत संगीताच्या तालावर रंगोत्सव साजरा करण्यात आला. या होळी धमाका कार्यक्रमासाठी खास मुंबई येथून अँकर प्रिया यांना पाचारण करण्यात आले होते.
भाभी, अरे जरा इधर तो देखिए. ओके, हाथों में हाथ देखिए, कम ऑन, थोड़ा सा डांस हो जाए क्योंकि स्टार्टिंग आप लोग करेंगे तो बाकी का जोश रहेगा. Okay, so can we have some beautiful beats? Come on, dance, come on, थोड़ा सा चलेगा. Let's go, one two three go.
आज होली का महोत्सव जो झुलेलाल वाटर पार्क रिसोर्ट में था तो हाउसफुल था. आ, कम से कम बारह सौ से तेरह सौ लोगों ने विजिट किया है और शो हाउसफुल है. और आगे दस दिन या पंद्रह दिन के भीतर वेव्स भी चालू होने वाला है और कई एक्टिविटीज चालू होने वाली है. जलगांवकरों के लिए मैं एक ही आह्वान करूंगा कि एक बार इस वाटर पार्क पे जरूर विजिट करें.
आगे का क्या प्लानिंग है भाई?
आगे यही प्लानिंग है कि वेव्स के बाद हमारा शादी रिसोर्ट का प्लानिंग है, जो हम बहुत ही आ, कम रेट में पैकेज देने वाले हैं शादी का, ताकि हर इंसान यहाँ शादी करने का सोच सके.
बच्चे का गेम का क्या है?
जल्द बच्चों के लिए गेम जोन आ रहा है, मिनिमम पंद्रह दिन के अंदर गेम जोन आ रहा है.
जल्लोष करतायत, होळीचा उत्साह, काय सांगशील?
आज होळी निमित्त आम्ही सर्व मित्र एकत्र आलेलो आहेत आणि इथं फुल एन्जॉय करतोय. आज होळीचा दिवस निमित्त सुट्टी असल्यामुळे आम्ही लोकांनी, सर्व मित्र लोकांनी आम्ही एन्जॉय करण्यासाठी झुलेलाल पार्क हा विषय निवडला आणि आज आम्ही दुपारपासून इथून एन्जॉय करतोय होळीनिमित्त.
कसा वाटला झुलेलाल वॉटर पार्क?
एकदम बेस्ट आणि चांगलं, छान.
काय एन्जॉय करताय?
एक नंबर एन्जॉय करतो. सर्व मित्र आमच्या सोबत आहेत, आम्ही एक नंबर एन्जॉय करतोय. एकदम छान वाटलं, खूप छान वाटलं.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.